नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता शेतकरी बांधवांना पुन्हा उभं राहण्यासाठी आपल्या सरकारकडून 1339 कोटी रुपयांचा निधी हा तरतूद इथं करण्यात आला आहे. तर शेतकरी मित्रांनो, या संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यासाठी चॅनल तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून द्यावा, जेणेकरून अशीच महत्त्वाची बातमी इथे तुम्हाला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला लवकरच ते पैसे मिळणार आहे. कशाची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. राज्यातील विविध जिल्ह्यातील जून ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये अतिवृष्टी पुरामुळे झालेल्या शेती पिकांचे जे नुकसान आहे मित्रांनो, नुकसानापोटी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता 1339 कोटी रुपयांचा जो निधी आहे, 49 लाख रुपयांचा जो निधी आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता मित्रांनो, करण्यास मंत्रिमंडळात हा मान्यता देण्यात आलेली आहे. ही एक संपूर्ण माहिती मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन आला असाल आता सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो. अतिवृष्टी, पूर्व चक्रीवादळ यांसारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचं नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावं यासाठी शेतकऱ्यांना अनुदान स्वरूपात राज्यात आपत्ती प्रतिसाद निधीतून मदत देण्यात येते. केंद्र शासनानं विहित केलेल्या 12 नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनानं अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणं, समुद्राला उधाण व आकस्मिक आग या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या जो नागरिकांना मदत देण्याचं धोरण निश्चित केलं आहे मित्रांनो. अमरावती विभागासाठी 565 कोटी रुपये आणि छत्रपती संभाजीनगर विभागासाठी तुम्ही इथे बघू शकता जे आहे मित्रांनो, विभागासाठी 721 कोटी रुपये, तसंच उर्वरित रक्कम इतर विभागासाठी ही निधी वितरित करण्यात येईल. अशी DBT पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना बँक खात्यामध्ये थेट त्यांच्या DBTच्या माध्यमाने खात्यात जमा करण्यात येणार आहे. असे चालू महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना देखील शेती पिकांचे पंचनामे झाल्यानंतर तातडीने मदत करण्याचे आदेश हे अजितदादा पवार यांनीही स्वतः पोस्ट करून हे सांगितलेलं आहे मित्रांनो. जे आपले मुख्यमंत्री अजितदादा पवार हे आहे त्यांच्या पोस्टनुसार हे इथं अपलोड करण्यात आलं आहे मित्रांनो. आता जो अमरावती विभाग आहे मित्रांनो 565 कोटी रुपये आणि छत्रपती जो विभाग आहे मित्रांनो पूर्ण विभागासाठी हे रक्कम असणार आहे. त्यांची जी पंचनामे झाले मित्रांनो त्यांना याची रक्कम जी आहे मित्रांनो लवकरच मिळणार आहे. आणि आता जे सप्टेंबरमध्ये जे अतिवृष्टी झाली मित्रांनो त्यांचीसुद्धा पंचनामे झाल्यानंतर त्यांनासुद्धा उर्वरित जी रक्कम आहे मित्रांनो, जे विम्यासंदर्भात किंवा त्यांना जी मदत मिळेल, आपत्तीची जी मदत मिळेल त्यांना लवकरच DBTच्या माध्यमाने त्यांच्यासुद्धा खात्यामध्ये हे पैसे वर्ग करण्यात येणार आहे. त्यासाठी तुम्ही चिंता करू नका शेतकरी मित्रांनो, ढासळून जाऊ नका, कारण सरकार तुमच्यासोबत आहे असं अजितदादा पवार यांनी स्वतः सांगितले. आणि पोस्ट करूनसुद्धा हे 3 घंट्या अगोदरची पोस्ट केली मित्रांनो. 1339 कोटी रुपयाची ही मोठी तरतूद म्हणजे 2025ची जी जून ऑगस्टमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे पुरामुळे नुकसान झालेल्या शेती पिकांच्या नुकसानापोटी शेतकऱ्यांना हे मदत जाहीर करण्यात आली. मित्रांनो, सप्टेंबरमध्ये सुद्धा हा खूप मोठा पाऊस झालेला मित्रांनो, त्याचीसुद्धा पंचनामे होणार आहे आणि DBTच्या माध्यमाने त्या शेतकऱ्यांच्या खात्यातसुद्धा पैसे जमा होणार आहे. त्यासाठी ही एक महत्त्वाची बातमी मित्रांनो, मित्रांनासुद्धा शेअर करा. अशाच नवीन नवीन माहितीसह धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.